नमस्कार, रामकृष्ण हरिमंडळी, श्री स्वामी समर्थ. कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्दशी म्हणजे वैकुंठ चतुर्दशी असे म्हणतात. श्री हरिहर भेट व वैकुंठ चतुर्दशी म्हणजे नक्की काय, चला आता आपण जाणून घेऊया. वैकुंठ चतुर्थीचं महत्त्व काय बघा. पौराणिक कथानुसार एकदा भगवान विष्णू यांनी काशी येथे भगवान शिवांना 1000 कमळ वाहण्याचा संकल्प केला होता. यावेळी श्री महादेवांनी भगवान विष्णूंची परीक्षा घेण्यासाठी या कमळातून एक कमळ कमी केले. यावर भगवान विष्णू यांनी आपले कमळासारखे डोळे अर्पण करण्याचा निर्धार केला. विष्णूंची ही भक्ती पाहून महादेव प्रसन्न झाले आणि त्यांनी विष्णूंना सुदर्शन चक्र अर्पण केले व वर दिला की कार्तिक मासानंतर येणारी चतुर्दशी वैकुंठ चतुर्दशी म्हणून ओळखली जाईल. जो कोणी हे व्रत करील त्याला वैकुंठ प्राप्ती होईल. या दिवशी महाभारत युद्धात ज्याचा मृत्यू झाला होता त्याचे भगवान कृष्णांनी श्राद्ध घातले होते. त्यामुळे या दिवशी श्राद्ध घालण्याची ही परंपरा आहे. कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्दशी गुरुवारी साजरी होणार आहे. याला वैकुंठ चतुर्दशी असेही म्हणतात. आता वैकुंठ चतुर्दशीची तिथी बघा. दिनांक 14 गुरुवारी सकाळी 9:43 सुरू झाल्याने रात्रीची सेवा गुरुवारीच करायची आहे. म्हणजेच या दिवशी की रात्री 11:39 ते 12:32 या काळात भगवान विष्णूंच्या प्रतिमेला 108 शिवनामावली म्हणत 108 बेलपत्र तुम्हाला अर्पण करायचे आहेत. आणि शुक्रवारी सकाळी 6 वाजता भगवान शिवांच्या पिंडीवर भगवान विष्णूंच्या विष्णू सहस्त्रनामावली 108 किंवा 1008 नामावली तुळशीपत्र अर्पण करायचे आहे. अशी सेवा फक्त वर्षातून एकदाच होते. यालाच हरिहर भेट असेही म्हणतात. असं बघा, आपण दररोजची देवपूजा करतो त्यावेळेस आपण शिवपिंडीवर तुळशी कधीच वाहत नाही आणि श्री विष्णूंना आपण बेलपत्र कधी वाहत नाही. पण ही संधी फक्त वर्षातून एकदाच येते. यालाच हरिहर भेट असे म्हणतात. गुरुवारी रात्री हरिहर मिलन होणार आहे. हरी म्हणजे भगवान विष्णू आणि हर म्हणजे भगवान शिव. या दिवशी भगवान शिव विश्वसंचलनाचा कारभार भगवान विष्णूंकडे सोपवतील. पौराणिक मान्यतेनुसार भगवान विष्णू चातुर्मासात संपूर्ण जगाची सत्ता महादेवांच्या हाती देऊन क्षीरसागरात विश्रामासाठी जातात. वैकुंठ चतुर्दशीला ही सत्ता पुन्हा भगवान विष्णूंना शिवसुपूर्द करतात. श्री स्कंद आणि पद्म आणि विष्णू धर्मोत्तर पुराणानुसार भगवान शिव आणि विष्णू यांची भेट कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्दशी तिथीला होते. रात्री दोन्ही देवतांची पूजा केली जाते आणि जागरणही केले जाते. चातुर्मास संपल्यानंतर भगवान विष्णू योग निद्रेतून जागे होतात आणि भगवान शिव दृष्टी सांभाळण्याची जबाबदारी पुन्हा विष्णूंकडे देतात. भगवान विष्णू वैकुंठ लोकात निवास करत म्हणून या दिवसाला वैकुंठ चतुर्दशी असे म्हणतात.
आता पूजा आणि व्रतविधी कसं करावं बघा. गुरुवारी सकाळी लवकर उठून स्नान करून दिवसभर व्रत ठेवण्याचा संकल्प घ्यावा. दिवसभर केवळ फलाहार करून मनात देवांचे नामस्मरण करावे. भगवान विष्णूंची व भगवान शंकरांची पूजा करावी. पूजाचा मंत्र काय आहे बघा. ओम शिवकेशवाय नमः आणि ओम हरिहर नमः. रात्री विष्णू पूजा केल्यानंतर दुसऱ्या दिवशी पुन्हा सकाळी शिवाची पूजा करून अन्नदान करावे. त्यानंतर तुम्ही स्वतः अन्न खावे. वैकुंठ चतुर्दशीचे हे व्रत शैव आणि वैष्णव यांच्या परस्पर ऐक्याचे प्रतीक आहे. मृत्यूनंतर नरकात जावे असे कोणालाच वाटत नाही. आयुष्यभर आपण जे हाल अपेक्षा सहन करतो, मृत्यूपश्चात तरी आपल्या आत्म्याला सद्गती मिळावी असे प्रत्येकालाच वाटत असते. ती वाट सुकर व्हावी म्हणून आपण आयुष्यभर चांगले आचरण करतो आणि त्यालाच व्रतवैकल्य असे करतो. त्यालाच वैकुंठ चतुर्दशीचे व्रत त्यापैकीच एक आहे. बघा, वैकुंठ चतुर्दशीलाच काही काशी विश्वनाथ स्थापना दिवस असेही म्हणतात. या दिवशी भगवान विष्णू आणि महादेव यांची प्रार्थना केली जाते व षोडशोपचार पूजा करून स्तोत्र पठण केले जाते. आषाढी एकादशीला भगवान महाविष्णू झोपतात व ते थेट कार्तिक एकादशीला उठतात असे म्हटले जाते. विष्णूंच्या अनुपस्थितीत त्यांची वैश्विक जबाबदारी भगवान शंकर सांभाळतात. याबद्दल कृतज्ञता म्हणून विष्णू महादेवांना फळे, फुले आणि बेल वाहतात, तर महादेव देखील विष्णूंना प्रिय असलेली तुळशी वाहून जागे करतात. हे हरिहर ऐक्य, प्रेम, सद्भावना, एकमेकांप्रती आदर या भेटीतून दिसून येते. तो आदर्श आपणही डोळ्यासमोर ठेवून आपणही दोघांची उपासना करावी व हा वैकुंठ चतुर्दशी साजरी करावी. तुम्ही जर ही सेवा केली तर तुम्हाला मनोवांछित फळ मिळणार आहे आणि तुमच्या ज्या कोणत्या अडचणी आहेत, तुमच्या ज्या कोणते प्रश्न आहेत ते सर्व मार्गी लागणार आहेत. पैशासंदर्भातील तुमच्या ज्या कोणत्या अडचणी आहेत, बऱ्याच दिवसापासून तुमची रखडलेली जी कोणती कामे आहेत ती या सेवेनी तुमची मार्गी लागणार आहे. त्यामुळे या सेवेचं सर्वांनी सोनं करून घ्या, कारण ही सेवा आपल्याला फक्त एकदाच वर्षातून करायला मिळते. त्यामुळे आलेल्या संधीचं सोनं करा आणि बघा, तुम्ही जर ही सेवा केली तर तुम्हाला पुढील वर्षीपर्यंत म्हणजे पुढच्या वैकुंठ चतुर्दशीपर्यंत तुम्हाला याचा अनुभव नक्की येईल. तर ही सेवा सर्वांनी करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.